नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पारंपरिक पद्धतीचे अतिशय चविष्ट, मऊ आणि लुसलुशीत असे वाटल्या डाळीच्या लाडूंची रेसिपी. हे लाडू मोतीचूरच्या लाडू एवढेच चविष्ट लागतात, अगदी सारखीच चव मोतीचूरच्या लाडूची आणि ह्या वाटल्या डाळीच्या लाडूंची असते. पण यासाठी आपल्याला कुठलंही तळण करायचं नाही. एका वेगळ्या सोप्या पद्धतीने आज आपण हे लाडू बघूया. चला तर मग बघूयात आता याची कृती. वाटल्या डाळीचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1 कप चणा डाळ. ही वजनी मोजली तर बरोबर पाव किलो चणा डाळ आहे. आज मी तुम्हाला पाव किलो डाळीचे लाडू बनवून दाखवणार आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार हे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. ही पाव किलो म्हणजेच 1 कप चणा डाळ मी 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवली होती. पाण्यामध्ये डाळ भिजल्यामुळे ती छान फुलली आहे. आता चाळणीवर आपण ही डाळ निथळून घेऊ. हे बघा, हे डाळीतील पाणी मी निथळवून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. शक्यतो पाणी न घालताच वाटा, पण आवश्यकता असेल तर थोडंसं पाणी घालून ही डाळ वाटून घेऊ. हे बघा, थोडं पाणी घालून ही डाळ मी अगदी एकसारखी वाटून घेतली आहे. अगदी खूप बारीक फाईन नाही, अशी किंचित रवाळ आपल्याला ही ठेवायची आहे. पण सर्व डाळ नीट वाटली जायला हवी, त्यामुळे चमच्यानी वर खाली करत ही डाळ वाटून घ्या. आता ही डाळ आपण एका डब्यामध्ये काढून घेऊ. आपण या डब्याला थोडं तूप लावून घेऊया. खूप चविष्ट लागतात हे वाटल्या डाळीचे लाडू, अगदी मोतीचूरच्या लाडूसारखेच, पण तळण करायची गरज नाही, कमी तुपामध्ये बनतात. आता या डब्यामध्ये ही वाटलेली डाळ आपल्याला काढायची आहे. आता या डब्यामध्ये ही डाळ आपण एकसारखी पसरवून घेऊया. कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला हा डाळीचा डबा ठेवायचा आहे आणि डब्याचं झाकण घट्ट बंद करून घेऊ. यामध्ये वाफ पडायला नको. कुकरचं झाकण देखील बंद करून घेऊया आणि मध्यम आचेवर बरोबर 4 शिट्या ह्याला काढायच्या आहे. 4 शिट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. नंतर पुढची प्रोसेस बघूया. तुम्ही बघू शकता ही वाटलेली डाळ किती मस्त शिजली आहे. हे बघा, आता आपण ही कापून घेऊया. याचे आपल्याला असे 4 तुकडे करून घ्यायचे आहे.
या पद्धतीने इथे अशी जाड छिद्रांची मी ही किसणी घेतली आहे. या किसणीवर आता आपल्याला ही शिजलेली डाळ किसून घ्यायची आहे, म्हणजे छान रवाळ असं मिश्रण तयार होईल. जाड छिद्राच्याच किसणीवर किसा. बघा या पद्धतीने ही पूर्ण वाटलेली डाळ मी किसून घेतली. बघा किती छान याचा किस झाला आहे, अगदी हलकी आणि मोकळी झाली आहे. आता आपल्याला यामध्ये 1/3 कप साजूक तूप घालायचं आहे. हे ml मध्ये मोजलं तर 85 ml तूप आहे. आता अगदी 20 ते 25 मिनिटांसाठी डाळ छान खमंग भाजून घेऊ. ही डाळ भाजताना घाई करू नका, तुम्ही ही जेवढी व्यवस्थित भाजाल लाडूची चव तेवढीच छान येईल. आपण विविध प्रकारचे बेसन लाडू बनवत असतो. बेसन पिठाचे लाडू, बेसन पुरीचे लाडू, शेवेचे लाडू, तसेच हे वाटलेल्या डाळीचे लाडू आहे. हा सुद्धा एक पारंपरिक लाडवाचा प्रकार आहे. बऱ्याच जणांकडे दिवाळीमध्ये किंवा गणपतीमध्ये देखील नैवेद्यासाठी हे वाटल्या डाळीचे लाडू बनवतात. अप्रतिम अशी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता हे हळूहळू मस्त रवाळ व्हायला लागलं आहे. अजूनही हे पूर्णपणे भाजलं गेलं नाही, अजून काही वेळासाठी आपल्याला हे भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता ही डाळ किती मस्त परतल्या गेली. याचा रंग देखील छान हलका तांबूस झाला आणि छान रवाळ अशी ही डाळ झाली आहे. या जाड बुडाच्या कढईमध्ये मध्यम ते मंद आचेवर डाळ परतण्यासाठी मला साधारण 25 ते 27 मिनिट लागले आहे. आता आपण गॅस बंद करू आणि कढई खाली उतरवून घेऊया. इथे मी ही डाळ खाली काढून घेतली. आता ही डाळ गरम आहे तेव्हाच यामध्ये काजू घालूया. 10 ते 15 काजू घातले आहे आणि 15-20 बेदाणे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रुट्स घालू शकता. आणि ह्या गरम डाळीसोबतच हे आपल्याला मिक्स करायचं आहे. कढई अजूनही खूप गरम आहे, त्यामुळे मध्ये मध्ये हे या प्रकारे खालीवर करत राहा, म्हणजे खाली करपणार नाही. लाडूसाठी पाक बनवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप साखर घालणार आहे. 1 कप डाळीसाठी 1 कप साखर जेवढ्याच तेवढी घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण जेवढ्याच तेवढी घातली म्हणजे चव चांगली येते. यामध्ये अर्धा कप पाणी घालूया, म्हणजेच 125 ml पाणी घातलं आहे.
चिमूटभर केशर. आता आपण ह्याचा एक तारीपेक्षा थोडा घट्ट पाक करून घेऊ. तुम्ही बघू शकता ही साखर यामध्ये पूर्णपणे विरघळली. आता आपण एक वेळा पाक चेक करूया. हे बघा, यामध्ये हा असा पसरतो आहे पाक, असा पसरायला नको. दाखवते मी तुम्हाला. बघा, एक तार फक्त असा थोडासा उठतो आहे, मोठा तार याचा उठत नाही, त्यामुळे पाक अजून थोडा शिजायला हवा. पाक चेक करूया. हे बघा, थोडा थंड होऊन देऊ. तुम्ही बघू शकता माझ्या बोटाकडे छान उंच असा तार उठतो आहे. हे बघा, दाखवते मी तुम्हाला, चिकट असा उंच तार उठतो आहे. आता आपण गॅस बंद करूया. पाक तयार झाला आहे. फार देखील शिजवू नका, नाहीतर लाडू गार झाले की खूप कोरडे होतात. आता सर्वात शेवटी आपल्याला ह्या पाकामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. ह्या पाकामध्ये थोडंसं तूप घातलं की लाडूची चव खूपच मस्त येते, टेक्स्चर देखील खूप छान येतं. आता आपण हा पाक या बेसनाच्या मिश्रणामध्ये ओतून घेऊया. अर्धा टीस्पून वेलची पूड घालू आणि हे मिश्रण नीट मिक्स करून घेऊया. आता लाडूचं हे मिश्रण पूर्णपणे गार होण्यासाठी आणि हा पाक यामध्ये मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. हे गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता पाक अगदी व्यवस्थित मुरला आणि हे मिश्रण किती छान फुललं आहे. साधारण 3 ते 4 तास लागले मला हे लाडूचं मिश्रण मुरण्यासाठी. आपल्याला ह्याच प्रकारचं हे हवं आहे. आता हे लाडू बनण्यासाठी अगदी योग्य आहे. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊ. हलक्या हलक्या हाताने लाडू वळा, म्हणजे टेक्स्चर खूप छान येतं. सजावटीसाठी वर पिस्त्याचे काप लावूया. बघा याचं टेक्स्चर तुम्हाला जवळून दाखवते. असे सर्व लाडू मी आता वळून घेते.
अतिशय चविष्ट जिभेवर विरघळणारे असे वाटल्या डाळीचे लाडू तयार आहे. हे बघा तुम्ही, ह्याचं टेक्स्चर आहे ना अगदी मोतीचूर लाडू सारखंच, पण न तळता आपण कुकरमध्ये हे बनवले आहे. तुम्हाला आतमध्ये लाडू फोडून दाखवते, बघा किती सॉफ्ट आणि ज्युसी झाले आहे. या प्रकारे लाडू तुम्ही नक्की करून बघा. हे पाकाचे लाडू आहे, त्यामुळे 5 ते 6 दिवसामध्ये संपवा. बघूयात पारंपरिक खानदेशी पद्धतीची अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक अशी गव्हाच्या खीरीची रेसिपी. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. गव्हाची खीर बनवणं हे बऱ्याच जणांना खूप अवघड वाटतं, पण सोप्या पद्धतीने कशी आपल्याला बनवता येईल ह्याची रेसिपी आणि परफेक्ट मेजरमेंट मी शेअर केला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
गव्हाची खीर बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1 वाटी गहू. हे आपले नेहमीचेच गहू आहे, खपली गहू नाही. तुमच्याकडे जर खपली गहू असतील तर तुम्ही ते देखील घेऊ शकतात, पण बरेचदा खपली गहू नसतात, त्यामुळे खानदेशमध्ये बरेचदा अशी साध्या गव्हाचीही ही खीर बनवल्या जाते, खूप मस्त होते. आता हे 1 वाटी गहू आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. गहू धुवून झाले. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया. मी आज हे तुम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर दाखवणार आहे. आता यावर झाकण ठेवू आणि साधारण 10 मिनिटांसाठी हे गहू भिजण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे गहू 10 मिनिट मस्त भिजले. आता चाळणीवर आपण हे निथळवून घेऊ. चाळणीमध्ये पसरून साधारण 20 ते 25 मिनिटांसाठी हे गहू आपल्याला असेच निथळत ठेवायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे गहू जरा नितळून झाले आहे, ओलसरच आहे, खूप पाणी आला नाही, पण थोडे असे ओलसर वाटत आहे. हे बघा, आता आपल्याला हे गव्हाची साल काढून घ्यायची आहे. गावी पूर्वी आजी पणजी ज्या होत्या त्या खलबत्त्यामध्ये किंवा उखळामध्ये कांडून याची साल काढत होत्या, पण आता आपल्याला घरी मिक्सरवर अगदी सहजरित्या याची साल काढता येते. पारंपरिक रेसिपी आता आपल्याला अगदी कमी कष्टामध्ये बनवता येतात, नाहीतर हे गव्हाची साल काढणं हे खूप कठीण होतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण याची साल काढून घेऊ. हे जे मिक्सरचं मधलं भांडं आहे यामध्ये आपल्याला गहू घ्यायचे आहे. गावाकडे तर आता मोठे मोठे कांडप देखील आहे, ज्यावर गहू ज्वारी आपल्याला कांडून मिळते.
घरी आपल्याला अगदी कमी प्रमाणामध्ये हे बनवायचं असते, त्यामुळे मिक्सरवर आपण हे करू शकतो. तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही फूड प्रोसेसरवर देखील हे काढू शकता. आता मिक्सरच्या ह्या मधल्या भांड्यामध्ये आपल्याला हे घेऊन प्लस मोडला, मिक्सरला एक जो प्लस मोड असतो त्यावर हे 4-5 वेळा फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरचं जे बटन आहे ते उलट्या बाजूनी प्लस मोडला फिरवत हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान ह्या गव्हाचा कोंडा निघाला आहे आणि ह्या प्रकारे असे जाड जाड तुकडे देखील झाले. हे बघा, छान हा कोंडा निघाला. गव्हाचा कोंडा हा देखील पौष्टिक असतो, पण खीर करताना या कोंड्यामुळे गहू नीट शिजत नाही, त्यामुळे हा कोंडा काढणे गरजेचे असते. आता आपण हा कोंडा या गव्हापासून वेगळा करून घेऊ. हे बघा, इथे या मोठ्या भांड्यामध्ये मी हे गहू काढले. पूर्वीच्या काळी आजी पणजी हे गहू कापडावर पसरवून घ्यायच्या आणि वाळल्यानंतर सुपाने झटकून झटकून ह्याचा कोंडा काढायच्या. पण आता बऱ्याच जणांना सूप वापरता येत नाही किंवा हा कोंडा तसा पाखडून काढता येत नाही, त्यामुळे एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला ह्या कोंड्यामध्ये हाताला सहज सोसवेल एवढं कोमट पाणी घालायचं आहे आणि ह्या कोमट पाण्याने आपल्याला असं वरचेवर हा कोंडा धुवून टाकायचा आहे. 1-2 वेळा धुतलं की कोंडा पूर्ण स्वच्छ होऊन जाईल. हे बघा, असं हळूच हे काढून घ्या. हा जो कोंडा आहे हलका, हा पाण्यासोबत असं वेगळा होऊन जातो. आणि तुम्हाला जर पाखडता येत असेल तर तुम्ही पाखडून देखील काढू शकता. हे बघा, यातील कोंडा मी पूर्णपणे काढून टाकला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हासाठी बरोबर 2.5 वाट्या पाणी घालायचं आहे. यावर झाकण ठेवू आणि साधारण 2 तासासाठी हा गव्हाचा जाड रवा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. भिजवला म्हणजे खीर छान मऊ होते. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही हा लगेच आता कुकरला शिजवायला देखील घेऊ शकता, पण मी हा मुरण्यासाठी थोडा बाजूला ठेवणार आहे. जरा भिजला की पटकन आणि मऊ असा शिजतो. हे बघा, तुम्ही बघू शकता हे गहू किती छान भिजले, अगदी मऊ झाले आहे.
साधारण 2-2.5 तास भिजवले की हे छान भिजतात. भिजलेले हे गहू मी त्यातील पाण्यासहच एका भांड्यामध्ये काढून घेतले. जे भांडं कुकरमध्ये सहज बसेल अशा भांड्यामध्ये आपल्याला ते गहू काढायचे आहे. आता यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप घालूया, म्हणजे खीर मस्त शिजेल आणि याची चव पण खूप छान येईल. 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचे काप घालणार आहे. इथे कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये आता आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये देखील खीर शिजवू शकतात, पण बरेच वेळा शिट्यांचा अंदाज येत नाही आणि गहू खाली लागतात आणि जळतात, त्यामुळे शक्यतो असे भांड्यात शिजवा, म्हणजे अगदी मऊ पण शिजतात आणि तळाला लागायची भीती राहत नाही. यावर झाकण ठेवू आणि कुकरचं झाकण बंद करून घेऊया. आता मध्यम गॅसवर आपल्याला 6 शिट्या काढायच्या आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून कमी गॅसवर आपल्याला साधारण 10 मिनिटांसाठी हे शिजवून घ्यायचं आहे. आपण जरी गहू कांडून घेतले आहे, भिजवून घेतले आहे, तरी देखील गहू शिजायला वेळ थोडा जास्त लागतो आणि गहू जर नीट शिजले नाही तर खिरीचं टेक्स्चर आणि चव देखील नीट येत नाही. त्यामुळे या स्टेजला घाई करू नका, ही महत्त्वाची स्टेज आहे. गहू किती मस्त शिजले आणि किती फुलले देखील आहे, छान अगदी सॉफ्ट झाला. याच प्रकारे मऊ अगदी हे शिजायला हवं. आता डावाच्या साहाय्याने किंवा हातरवीच्या साहाय्याने आपल्याला हे जरा घोटून घ्यायचं आहे, पण त्यासाठी आपण हे थोडं मोकळ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, हे शिजवलेले गहू मी या कुकरमध्ये काढून घेतले. आता हे डावाच्या साहाय्याने आपल्याला नीट हे असे घोटून घ्यायचे आहे. जर गहू शिजवल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की हे खूप कोरडं वाटते आहे तर यामध्ये तुम्ही गरम केलेलं उकळीचं पाणी घालू शकता. कधी कधी गव्हामध्ये पाण्याचा अंदाज येत नाही. आपण गव्हाच्या 2.5 पट पाणी घातलं होतं, पण तरी जर कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि हे असं थोडं आपल्याला घोटून घ्यायचं आहे, म्हणजे खिरीची कन्सिस्टन्सी खूप छान येईल. बघा आता किती छान एकजीव झाली आहे आणि छान मिळून आली. आता खीर जरी गोड असली तरी यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. हा पदार्थ जरी गोड असला तरी थोडंसं मीठ घाला. चिमूटभर मिठामुळे याला खूप मस्त चव येते. 1 वाटी गव्हासाठी 1.5 वाटी गूळ घालणार आहे. ऑर्गॅनिक लाल गुळाची खीर खूप छान होते. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
आता आपण हे जरा मिक्स करून घेऊ. मध्यम आचेवर आता हा गुळ विरघळेपर्यंत आपल्याला ही खीर जरा पुन्हा शिजवून घ्यायची आहे. गव्हाचा एक एक दाणा किती छान फुलला आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये सुक्या खोबऱ्याव्यतिरिक्त यामध्ये कुठलेही ड्रायफ्रुट्स वापरले जात नव्हते, पण आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये थोडेसे काजू बदामचे काप घालू शकतो. हे बघा, तुम्ही बघू शकता खीर किती मस्त शिजली आहे. टेक्स्चर देखील बघा किती छान, अगदी लोण्यासारखं मऊ असं टेक्स्चर आहे आणि गव्हाचा एक एक दाणा किती छान फुलला. आता आपण गॅस बंद करू. सर्वात शेवटी वेलचीची पूड मिक्स करूया. गरमागरम आणि खूप चटकदार पौष्टिक अशी गव्हाची खीर तयार आहे. यावर साजूक तूप घालून खा, खूप मस्त लागते. ही खीर शिजवताना यामध्ये दूध घालत नाही, पण तुम्ही यामध्ये वरती दूध घालून खाऊ शकता किंवा अशी जरी खाल्ली तरी खूप मस्त लागते.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.